इथला बहुजनवादी फुलेशाह आंबेडकरवादी हा स्वतःला संविधानवादी स्व... म्हणतो आज त्याच्यावरती जबाबदारी आलेली आहे की त्यांनी या संविधानाच्या संदर्भात जी काय भूमिका या ठिकाणी बीजेपी आर एस एस मांडतय ती सर्वसामान्य माणसांपर्यंत घेऊन जाणं आणि काळाने टाकलेली जबाबदारी ही आपण ओळखली पाहिजे की विरोधी पक्ष शिल्लकच राहिलेला नाही कदाचित विरोधी पक्ष शिल्लक राहिला असता त्यांनी नकली प्रश्न उपस्थित केले नसते तर त्यांनी असली प्रश्नाला हात घातला असता ही लक्षात तो डोनाल्ड ट्रम्प तिकडनं ओरडतोय की पाकिस्तानने सात विमानं पाडली आणि इथला विरोधी पक्ष आणि राजकीय पक्ष मोदीला विचारायला तयार नाही की बा एक तर त्याला तरी उत्तर दे नाही तर काय घडलं ते आम्हाला तरी सांग पब्लिक करू नको पण जे प्राप्त राजकीय पक्ष त्यांची तरी बैठक घेऊन सांग धर्माचं राजकारण सांग आम्ही इथल्या कुठल्या धर्माच्या विरोधात नाही इथल्या कुठल्या जातीच्या विरोधात नाही पण जग हे अजूनही हिटलर विरोध करतोय हे आपण असताना लक्षात घेतो